माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत एक मुद्दा अतिशय प्रकर्षानं आलेला आहे आणि त्याची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निळकंठेश्वर पॅनलनं या कारखान्याच्या संस्थापकांची छायाचित्र छापली आहेत. गेल्या पंचवार्षिकला ही छायाचित्र नव्हती, इतर कोणीही घेतलेली नव्हती. यावर्षी मात्र या निवडणुकीमध्ये ही चित्र दिसत आहेत. त्यामागचं गणित काय, तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की हा कारखाना ज्यांनी स्थापन केला ते हे सगळे लोक आहेत आणि ते दाखवण्याचा प्रयत्न आहे विरोधकांवर शरसंधान करण्याच्या दृष्टीनं. पण खरोखरच या सगळ्या संस्थापकांचं आजच्या मितीला काय काम आहे किंवा त्यांची भूमिका काय आहे हे खरं जाणून घेण्याचा प्रयत्न होता. या सगळ्या संस्थापकांपैकी माझ्या संपर्कात किंवा मी ज्याच्या संपर्कात राहिलो ते मुळीक कुटुंब पंधऱ्याचं. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट रामराजे मुळीक, जे बारामतीतले प्रसिद्ध विधिज्ञ आहेत आणि ते या संस्था कारखान्याचे संस्थापक असलेल्या गुलाबराव मुळीक यांचे पुतणे आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, मला एक तुम्हाला एक पहिला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या चुलत्यांनी कशा पद्धतीनं हे कारखान्याच्या संस्थापनेचं काम केलं होतं?
माझे चुलते स्वातंत्र्य सैनिक होते आणि एकोणीसशे एकोणचाळीस आणि एकोणीसशे बेचाळीसच्या सत्याग्रहात ते जे जेलमध्ये गेले होते ब्रिटिशांच्या का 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 कालावधीत. त्यानंतर त्यांना एकोणीसशे बावन्न साली पहिलं विधानसभेचं तिकीट मिळालं. ते त्यावेळेस निवडून आले बावन्न ते सत्तावन्न ह्या काळात आमदार होते.
आमदार होते?
पा पाच वर्षे आमदार होते आणि ह्या आमदारकीच्या काळामध्येच त्यांनी त्यांच्या सहकार दा त्यांना दादासाहेब शेंबेकरांचं फा फार मोठं सहकार्य मिळालं आणि इतर सहकार्यांनी मिळून त्यांनी साखर कारखानदारी काढायची ठरवली. आणि त्यात पर परंतु त्यावेळेस ल इतकी म्हणजे आर्थिक परिस्थिती शेतकऱ्यांची इतकी गरिबी होती, त्यांना शेअर्ससाठी सुद्धा पैसे दहा टक्के जमा करायला प्रचंड कष्ट घ्यावं लागलं, दादा दारोदार हिंडावं लागलं. आणि अशा पद्धतीने त्यांनी ती प्रपोजल तयार केलं, दहा टक्के रक्कम जमा केली आणि मग कारखान्याचं रजिस्ट्रेशन नोंदणी करून घेतली. आणि एकोणीसशे छप्पन सालीच कारखान्याचं मग हे झालं, ट्रायल घेण्यात आली. आणि एकोणीसशे सत्तावन्नला ॲक्च्युली आमच्या चुलत्यांच्या आमदारकीच्या काळामध्येच कारखान्याचं क्रेशिंग सुरू झालं. सुरुवातीला छोटा कारखाना होता, परंतु त्या कारखान्याची स्थापना हा एक फार म्हणजे महत्त्वाचा विषय होता बारामती तालुक्या दृष्टीने. कारण का श साखर कारखान्याच्या निर्मितीनंतर हा तिथून पुढं बारामती तालुक्याचं चेहरामोहरा बदलत गेला. लोकांच्याकडं चार पैसे शेतकऱ्यांच्याकडे येऊ लागले आणि सी ऊसा साखर कारखानदारी खऱ्या अर्थाने सुरू झाली. आणि त्यानंतर पुढं त्याचा उत्तरोत्तर खूप प्रगती होत जा जाऊन आज महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य साखर कारखाना म्हणून ह्याचं नाव घेतलं जातं. आणि यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत गेलेली आहे.
त्यावेळी कुट मुळे कुटुंबाला एकत्रित जमीन किती होती?
त्यावेळेस आमच्या संपूर्ण मुट मुळीक कटम कुटुंबाला दोनशे एकर जमीन होती. परंतु त्यामध्ये मग नंतर डिवायडेशन झालं, कारण ते मूळ दोन भाऊ होते, आप्पासाहेब मुळीक आणि दादासाहेब मुळीक, हे दोन सख्खे भाऊ होते.
बरं बरं.
मग त्यांना एक जणाला चार मुलं, एक जणाला तीन मुलं, मग डिवायडेशन होत गेलं पुढं.
आज मितीला तुम्ही किती एकर शेती करताय?
आज आमच्याकडं एक पंचवीस एकर शेती आहे प्रत्येकाला आम्हाला.
आणि गुलाबराव मुळकांच्या घरात?
त्यांनाही पंचवीस एकर शेती आहे.
ओके. त्यांना किती मुलं आहेत?
त्यांना तीन मुलं पैकी आता एकच हयात आहे, नंदकुमार मुळीक एक होते आणि मधुकर स सर्वात थोरले, असे तीन मुलं यांना.
बरं बरं बरं. आत्ता तुम्ही शेती करता आणि तुमचा माळेगावशी कनेक्ट किती आहे, म्हणजे माळेगाव कारखान्याशी?
माळेगाव कारखान्याशी आमचा खूपच ज जवळचा संबंध आहे, कारण नेहमीच आम्ही कारखान्याकडं जात असतो, जाणं येणं असतं. आणि कारखान्याचं दैनंदिन सर्व तिथले व्यवहार, तिथलं कारभार ह्याचं बारकाईने आमचं लक्ष असतं आणि मा माहिती बी आहे आम्हाला.
या मधल्या काळामध्ये गुलाबराव मुळकांच्या नंतर तुमच्या घरातलं कुणी पुन्हा कारखान्याशी जसं संचालक असेल किंवा इतर वेगळ्या वेगळ्या कारणाने असं कनेक्टिंग झालं होतं का?
नाही, खरं सांगायचं म्हणजे आम्हाला एकोणीसशे सत्तर नंतर सत्तर वर्षात गेल्या परत मुळीक घराण्याला काय प्रतिनिधित्व मिळालं नाही कारखान्यामध्ये.
बरं.
आणि त्याला काय म्हणजे इथलं राजकीयमध्ये कसं ग राजकीय गणित आहेत आणि पंधरे गावामध्ये कसं आहे की जगताप आणि कोकरे बहुसंख्य असल्यामुळे त्या जे काही हा ते गणित पण मांडलं जातं आणि तिथंच इतकी स्पर्धा आहे की त्यामुळं आमच्यासारख्याला तिथं संधी मिळणं जरा अडचणीचं झालं.
गणित असतील, ते गणित पण मांडलं जातं. आता आणखी एक मुद्दा असा आहे की यावेळेस छायाचित्र दिसत आहेत संस्थापकांची, तर ते कसं वाटतं
हां हा ते खूपच चांगली गोष्ट झाली, कारण काय काय झालं, हे जे सुरुवातीचं एकोणसत्तरच लोकांचं फक्त मंडळ होतं, म्हणजे सगळे सभासद तिथे, आणि ह्यात जे प्रवर्तक होते नऊजण कारखान्याचे, तर यांनी त्या काळात जो कारखाना स्थापन केला तो अगदी सहजासहजी तो कारखाना स्थापन झाला.
कारखान्याचे?
त्याला प्रचंड त्यांनी मेहनत घेतली, कष्ट घेतले, कारण त्यावेळेस आर्थिक सुबत्ता नव्हती कोणाकडं, अत्यंत गरीब होती शेतकऱ्यांची, पैसे नव्हते शेअरसाठी, दहा टक्के रक्कम जमा करणं मुश्किल काम होतं आणि न सर्व न नवीन सगळ्या गोष्टी होत्या, यंत्रसामुग्री आणायची, करायची, का इन्स्टॉल करायचं सर्व संपूर्ण कारखाना, आणि त्यांनी खूप मोठं कष्ट घेतलं आणि त्या कष्टातून हा कारखाना त्यांनी उभा केला. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या ह्या महत् त्यांचं स्मरण, त्यांच्या कार्याचं स्मरण होणं अतिशय गोष्ट म्हणजे महत्त्वाची होती आणि ते अतिशय उचित झालेलं आहे की आता त्यांनी जी आव म्हणजे हे केलं, ह्या जे मूळ संस्थापक आहेत त्या मूळ संस्थापकांचं एक पत्रक काढून त्यांची आठवण करून दिली, ती अतिशय उत्तम काम झालेलं आहे आणि एक प्रकारचं त्यांच्या प्रति ऋण व्यक्त केल्यासारखं झालेलं आहे.
स्मरण.
हे आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं, पण नीलकंठेश्वर पॅनलने केलं, त्याबद्दल आम्ही खूपच समाधानी आहोत.
बरं, आता तोच मुद्दा आहे की पुन्हा येतो की नीलकंठेश्वर पॅनलनं पहिल्यांदा, म्हणजे हे एक धक्कातंत्र आहे खरं राजकारणाचं, असं काही नाही की अनेक मंत्रीसुद्धा कारखान्याचे अध्यक्ष राहिले आहेत, परंतु पवार कुटुंबाकडे बघितलं की वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. मग अजित पवारांनी त्यांची उपमुख्यमंत्रीपद असताना एखाद्या कारखान्याचं अध्यक्षपद जाहीर करावं असा विरोधकांचा प्रश्न आहे, परंतु त्यांनी अध्यक्षपद स्वतःचं म्हणजे मी अध्यक्ष होईल असं जाहीर केलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
नाही, यामुळं अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे. कारण कसं आहे, अजितदादा हा अत्यंत कामाचा मनुष्य आहे. त्यांचं दिवसाची सुरुवात ही पहाटेपासून होती. कुठल्याही एखाद्या साईटवर ते सहा वाजता सुद्धा हजर असतात. उद्या कारखान्याचे चेअरमन झाल्याच्या नंतर ते उद्या सकाळी सहाला सुद्धा त्या साईटवर असतील. त्या का आणि खाजगी कारखाने आणि सहकारी साखर कारखाने यामध्ये लोक आता मुद्दाम अपप्रचार करतात किंवा काय करतात, परंतु कारखानदारी कशी असावी, कशी चालवावी ह्याचं उत्तम त्यांना जाण आहे आणि अत्यंत त्यांची कामाची धडाडी असते आणि कुठलंही काम ते इतकं मनापासून आणि हिरिरीने करतात की त्यामुळे ते माळेगाव कारखान्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्या सहज भरून काढतील ते. आणि एक महाराष्ट्रामध्ये माळेगाव कारखाना हा एक म्हणजे एक आयडल बनवतील मा माळेगाव कारखान्याला. कारण मा त्यां खाजगी कारखाने त्यांनी जे चालवलेले आहेत ते जे पाहिले तर तिथं जी टापटीपणा आहे, शिस्त आहे, ती माळेगावमध्ये सुद्धा निश्चित येईल. आणि माळेगावचं एक महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत चांगला कारखाना म्हणून नावारूपाला येईल आणखीन.
खरं तर माळेगाव कारखान्याचा तालुक्याच्या राजकारणावर पण परिणाम होतो, म्हणून कदाचित त्यांनी हे अध्यक्षपद स्वीकारलं असेल का?
त नाही, निश्चितच, कारण त माळेगाव कारखाना ही अग्रगण्य संस्था आहे आणि या कारखान्याच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघावर पकड ठेवता येते आणि त्या दृष्टीने ही अतिशय म महत्त्वाची गोष्ट आहे की माळेगाव कारखाना ताब्यात असणं आणि अजितदादांसारख्या एका क्रियाशील आणि महत्त्वाच्या नेत्याकडे ही कारखाना असणं तसं आवश्यक आहे.
माध्यमातून. मग मला एक त्याच दृष्टीने सांगा की विरोधकाकडून टीका होते की अजित पवार हे कारखान्याचे अध्यक्ष होत आहेत म्हणतात असं सहकार संपवतील असं एकंदरीत दिसतंय, तर मग त्या विषयावर तुमचं काय मत आहे?
नाही, सहकार कधीच संपणार नाही, कारण मा माळेगाव कारखानामध्ये सहकार संपण्याचा प्रश्न येणार नाही. खाजगीचा खाजगी कारखाने जरी असतील तरी माळेगावला इतर उपपदार्थ आहेत, त्यामुळं माळेगावचं आर्थिक परिस्थितीच तो कारखाना म्हणजे चांगलीच राहणार आहे. त्यामुळे सहकार संपणं अशक्य गोष्ट आहे, म्हणजे कधीच संपणार नाही. म्हणजे की अगदी म्हणजे अशी क कोणी कल्पनासुद्धा करू नये की सहकारी सहकार साखर कारखाना हा संपूच शकत नाही. आणि विशेषतः आपल्या पट्ट्यातले जे कारखाने आहेत, सोमेश्वर, माळेगाव आणि छत्रपती, हे हे कधीच न संपणारे कारखाने, हे सहकार कायम राहणार आहे. आणि कारण ह्यांची उत्तम म्हणजे बांधणी झालेली आणि या ठिकाणचे सभासदही इतके म्हणजे सुज्ञ आहेत की ते कधीही सहकार कारखाना संपणार बी नाही आणि सततच ती ही राहील, म्हणजे सहकार एक चांगला कारखाना म्हणूनच राहील.
सुज्ञ. खूप खूप धन्यवाद. तर हे होते ॲडव्होकेट रामराजे मुळीक, जे बारामतीच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात यापूर्वी सरकारी वकील होते, आता ते वकिली करतात. ते बारामतीतले प्रसिद्ध वकील आहेत आणि अर्थातच माळेगावच्या संस्थापक संचालकांपैकी प्रमुख असलेल्या गुलाबराव रा राजे गुलाबराव मुळीक यांचे ते पुतणे आहेत. आत्ताच्या वारसदारांना काय वाटतं हे आपण जाणून घेण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न केलेला आहे.